कॉम स्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या कोणी कुठल्या पक्षात जावं आणि कोणी कोणाला पक्षात घ्यावं याच्यावर आमचा काही विषय नाही या अशा छोट्या विषयांवर मी बोलत रविंद्रेकर हे शिंदे गटात गेलेले आहेत ते तुमच्या सोबत त्यांना काय शुभेच्छा द्याल आणि तुम्ही रंग लावला मुळात ला काय ला महायुतीमध्ये तीन पक्ष आहेत परंतु प्रत्येक पक्षाची ध्येय धोरणं ही वेगळी आहेत कुणी कुठल्या पक्षात जावं आणि कोणी कोणाला पक्षात घ्यावं ह्याच्यावर आमचा काही विषय नाही मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे राज्याचे नेते माझे देवेंद्रजी फडणवीस आहेत जे मला सांगतील त्या संघटना याला मी मानणारा कार्यकर्ता आहे गेली चाळीस वर्ष एका संघटनेत काम करणारा मी कार्यकर्ता आहे पक्ष जी जबाबदारी आणि आज मला त्यांनी या कसबा मथा संघाची उमेदवारी दोनदा दिली जनतेने मला निवडून दिलं जनते आणि पक्षाचा शिस्तबद्ध सेवक या पद्धतीने मी काम करत आहे कुणी कुठं जावं कुणी कुठं यावं या विषयात महायुतीत काय करावं हे ठरवायला माझ्या पक्षाचं नेतृत्व मी सोबतच एका महायुतीमध्ये एकाच पक्षात एकाच एका पक्षात नाहीये एका पक्षात नाही महायुतीचे ते मी म्हणतो महायुतीची जी काही ध्येय धोरणं आहेत ते माझे नेते ठरवतील तो काही माझा हक्क अधिकार नाहीये पक्ष जे सांगेल त्या पद्धतीने मी काम करतो म्हणजे मुख्यमंत्री फडणवीसांवर टीका करत होते आज तेच महायुती घेत आहेत ते स्वतः महायुतीचे धर्म पाळतील असं वाटतं आणि सोबतच मी आता तेच सांगितलं मी माझ्या पुरतो म्हणून सांगतो कसबा मतदारसंघाचा मी आमदार आहे कसबा मतदारसंघाचा आमदार म्हणून मी काम करतोय माझ्या पक्षाचा मी कार्यकर्ता आहे माझ्या पक्षाचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत महायुतीमध्ये काय करायचं ह्याचा ठरवण्याचा अधिकार देवेंद्रजी फडणवीस साहेबांना आहे ते जे सांगतील ते काम आम्ही करणार कसब्यातून निवडून आला आहे पण धक्के परवा महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका